चिमठाणे येथे भव्य डोळे व आरोग्य तपासणी शिबिर संपन्न माजी सैनिक महेंद्र पाटील यांच्या वतीने आयोजन शिंदखेडा तालुक्यातील चिमठाणे येथील माजी सैनिक महेंद्र गोकुळ पाटील उर्फ सोनू फौजी यांच्या वतीने भव्य मोफत डोळे व आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आले दर शिबिर महाराष्ट्र राज्याचे पणन राज्यमंत्री जयकुमार रावल यांच्या प्रेरणेतून साकार झाले यावेळी डोंडाईचा कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती भाऊसाहेब नारायण पाटील भाजपा तालुका अध्यक्ष दीपक बागल माजी पंचायत समिती सभापती रणजित सिंग गिरासे माजी जिल्हा परिषद सदस्य भूपेंद्र सिंग गिरासे खंडुवंजी भिल भाजपा युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष राहुल निकम चिमठाणे सरपंच प्रतिनिधी दरबार सिंग गिरासे गिरधर पाटील दिव्यांग तालुका अध्यक्ष देवेंद्र ठाकूर माजी सैनिक कोमलसिंग राजपूत जितेंद्र राजपूत शुभांगी महेंद्र पाटील आदींची प्रमुख उपस्थिती होती यावेळी माजी सैनिक महेंद्र पाटील यांनी सतरा वर्ष देशसेवा करून आता चिमठाणे स परिसरातील समाजसेवा करण्यासाठी ध्यास घेऊन विविध समाजोपयोगी कार्य घडवत आहेत यापुढेही घडवत अशा शुभेच्छा यावेळी त्यांनी आपल्या मनोगतातून मान्यवरांनी व्यक्त केली यावेळी शंभरहून अधिक लोकांची डोळे व आरोग्य तपासणी करून तीसहून अधिक आवश्यक रुग्णांची मोफत ऑपरेशन केलं जाणार आहे यासाठी शहादा नेत्रालय यांचं सहकार्य लाभले त्यात डॉक्टर हेमंत खेरणार डॉक्टर जितेंद्र पाटील डॉक्टर वैभव राजपूत डॉक्टर अदिल पिंजारी डॉक्टर वहाब शेख अमोल रणदिवे अभिषेक पाटील यांच्यासह सर्व टीमने सहकार्य केले सूत्र संचलन भटू धनगर यांनी तर आभार महेंद्र पाटील यांनी मानले येण्यासाठी सोनुदानी जेव्हा सांगितलं तेव्हा मनात आनंदही झाला कारण आपण अनेक कार्यक्रम करत असतो पण दृष्टी नसली तर आपल्याला जिवंत असूनसुद्धा काही बघता येत नाही काही सांगता येत नाही आणि म्हणून नेत्रदान महानदान रक्तदान महानदान असं जे म्हणतो त्याच्यातलाच हा एक भाग आहे की ज्यांना ज्यांना डोळ्यांचा प्रॉब्लेम असेल ज्यांचा डोळ्यांमुळे काही दिसत नसेल आणि त्यांना ही सुविधा या ठिकाणी सोनू दादा यांनी उपलब्ध करून दिली सोनू दादा म्हणजे खरा फौजी म्हणून रिटायर झाले पण चळवळीतले कार्यकर्ते आणि जर फौजी राहिले नसते तर चढवी चड़ु, चळवळीमधले कार्यकर्ते राहिले असते बच्चू कडू अजून जे जे आहेत त्यांच्यासारखं म्हणजे ठीक आहे कार्यकर्ता असला पाहिजे आणि लोकांसाठी करण्याची इच्छा असते आणि त्या पद्धतीने सुरून काम करताय मी जास्त काही न बोलता का तसेच सन्मान्य व्यासपीठवर बसलेले आमचे भाऊसाहेब दीपक दादा आ, रावसाहेब परत आमचे सरपंच माजी सरपंच सभापती आबासाहेब मी आज तुम्ही या कार्यक्रमासाठी आले म्हणून मी तुमचं मनस्वी स्वागत करतो राजकीय किंवा सामाजिक असो काही असो त्यासाठी माझा प्रयत्न हा कायमस्वरूपी असेल की असं नाही की हे राजकारण येतं आहे म्हणून मी हा कार्यक्रम पण करतोय तसातला काहीच भाग नाही आहे याच्यापुढे बी कार्यक्रम होत असतील आणि पुढं पण चालत असतील मी देशाची सेवा सतरा वर्षे केली सतरा वर्ष करून माझ्या मनात असं आलं की आपण समाजासाठी बी काहीतरी करावं की म्हणतात दे देता, ना समाजासाठी दे आपलं देवा देण्याचं बी एक काहीतरी अमूल्य असतं ते म्हणून ते मी देत देत असणार आहे त्यानिमित्ताने मी आपले आमदार नामदार मान्य जयकुमार भाऊसाहेब धुळे जिल्हा पालकमंत्री तथा राजशिष्टचार मंत्री यांच्या आशीर्वादाने कार्यक्रमाला येऊ पावले नाही पण तरी त्यांनी मला पाठिंबा दिल्याबद्दल मी आमचे भाजपा पदाधिकारी यांच्याकडनं सगळ्यांचं मी मनस्वाभावी करतो माझ्या दोन शब्द संबोधतो जय हिंद जय जाएं महाराष्ट्र ज्यांच्यासाठी हा कार्यक्रम या गावातील लोकांना काहीतरी लाभ मिळावा म्हणून ज्यांच्यासाठी हा कार्यक्रम आयोजित केला आहे ते गावातील सर्व माता भगिनींनो आजचे या कार्यक्रमानिमित्ताने मी एकच सांगू इच्छितो की महेंद्र पाटील म्हणजे सोनू दादा यांनी देश सेवा केली देशासाठी त्यांनी आपले पंधरा वर्षे असतील सतरा वर्षे ती सेवा करून आता घरी आल्यानंतर या गावासाठी गावातील लोकांसाठी आणि परिसरातील लोकांसाठी काहीतरी सामाजिक कार्य आपल्या हातून घडावं म्हणून त्यांनी अनेक उपक्रम या गावात आणि परिसरात सुरू केलेले आहेत त्याचाच एक भाग म्हणून शारदा नेत्रालयाच्या सहकार्याने આજ મોફત ડોળે શિબિર ડોળે તપાસણી શિબિર તેમણે આયોજિત કે અતિશય સ્ફુત